वणी शहरातील चिखलगाव रेल्वे गेटवरील उड्डाणपुलाच्या कामामुळे प्रवाशांना होत असलेल्या त्रासाविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज अभिनव आंदोलन केले. तब्बल 30 फूट उंच खांबावर मनसे सैनिक चढले आणि घोषणाबाजी करत प्रशासनाचा निषेध नोंदवला. या आंदोलनामुळे 3 तास वाहतूक ठप्प झाली. पोलीस निरीक्षक गोपाल उंबरकर यांनी मध्यस्थी करत आंदोलकांना खाली उतरवून ताब्यात घेतले. चर्चेनंतर कंपनीकडून 2 महिन्यात काम पूर्ण करण्याचे आश्वासन मिळाले. मात्र आश्वासन पूर्ण न झाल्यास मनसेने पुन्हा तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.
सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा, सन्मान्य राजूभाऊ उंबरकरांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. राजू भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजू भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
गेल्या 2 वर्षापासून या वणी शहरात जे मुख्य महामार्ग आहेत, जे शहराला जोडणारे, वणी शहराला जोडणारे दोन महामार्ग आहेत, ते दोन्ही महामार्ग या महारेलच्या पुलामुळं विस्कळीत झालेले आहेत. इथं कुठल्याही प्रकारचं यांचं नियोजन नाही आणि काम एवढ्या संथ गतीने आहे की यांची टाईम लिमिट होऊन सुद्धा आजपर्यंत काम पूर्ण झालेलं नाही. आणि याचं सर्व नागरिकांना दवाखान्याची सुविधामध्ये हे होतं, विद्यार्थी अडचणीत येत आहेत, सर्वसामान्य नागरिक अडचणीत येत आहेत, व्यापारी या धुळीमुळे अडचणीत येत आहेत आणि या सर्वांचा निषेध म्हणून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हा रस्ता रोकोचा विषय होता. आणि निश्चितच आता डिपार्टमेंटली माणसं येणार आहेत आणि ते जोपर्यंत आम्हाला कायमस्वरूपी याचा तोडगा काढणार नाही तोपर्यंत हे आंदोलन असं सुरू राहील.
एकंदरीत आपलं आंदोलन सुरू आहे, मात्र या ठिकाणी जे महारेलचे अधिकारी आहे आंदोलनस्थळी भेट देण्यासाठी येत नव्हते, काय काय
ते पोलीस अधिकाऱ्यांनी जबाबदारी घेतलेली आहे. आता ते पोलीस स्टेशनला येणार आहेत सर्वजण आणि त्या प्रकारे चर्चा करून जोपर्यंत इथल्या नागरिकांना याच्यातून सुटका होणार नाही महारेलच्या त्रासातून, तोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना याहीपेक्षा मोठं आंदोलन करेल.